Ready, start. बंधू आणि भगिनींनो, आपल्या कंपनीच्या या सत्ताविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपले स्वागत करताना मला आनंद होत आहे. जुलै एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव ते मार्च एकोणवीसशे नव्याण्णव या नऊ महिन्यांच्या कालावधीच्या संदर्भात ही सभा आयोजित करण्यात आली आहे, हे आपणास विदितच आहे. परिच्छेद. कार्यकारी स्वरूपाच्या फलनिष्पत्तीत सातत्याने सुधारणा होत असल्याचे पाहून भागधारकांना आनंद होईलच, याची मला खात्री वाटते. यात एकूण उलाढालीतील तीन टक्के वाढ तसेच निर्यातीतील तेरा टक्के व करपूर्व नफ्यातील तीन टक्के वाढ यांचा समावेश आहे. वार्षिकीकृत स्वरूपात लाभांश घोषित करताना संचालकांना आनंद होत आहे. एकोणवीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवसाठी पंचवीस टक्के लाभांश घोषित करण्यात आला होता. त्यात रजत महोत्सवानिमित्ताने दिलेल्या खास लाभांशाचाही समावेश होता. त्या लाभांशापेक्षा सध्याचा लाभांश अर्थातच अधिक आहे. परिच्छेद. विद्यमान वर्षाच्या पहिल्या चार महिन्यात कंपनीला अत्यंत खडतर परिस्थितीत काम करावे लागते. अतिवृष्टीमुळे गंभीर स्वरूपाची नासधूस आणि नादुरुस्ती झाली. अशी परिस्थिती असतानासुद्धा विक्रीच्या उलाढालीत साठ कोटी वरून नव्वद कोटी रुपयांपर्यंत वाढ झाली. आजतागायत वीस कोटी रुपयांची परकीय देशात मालाची निर्यात झाली. वाहतुकीच्या वाहनापर्यंत माल सुखरूप पोहोचण्याची जबाबदारी कंपनीची या स्वरूपाच्या म्हणजे फ्री ऑन बोर्ड अशा स्वरूपाचा व्यवहार होता. जर हा प्रवाह असा सातत्याने टिकून राहिला तर बाजारात मंदगतीची प्रवृत्ती असूनही आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर घसरत्या किमती व स्थानिक स्तरावर उत्पादन खर्चात भरमसाठ वाढ अशी अवस्था असूनही आपण अपेक्षिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे कामगिरी बजावली जाईल असा ठाम आत्मविश्वास मला वाटतो. परिच्छेद. मागच्या काळातील हे यश मिळविताना सध्याच्या आर्थिक वर्षात संचालक आणि अन्य कर्मचारी यांनी जी समर्पित वृत्ती दाखविली, जे खडतर परिश्रम घेतले, त्या सर्वांचे धन्यवाद देण्याची संधी आज मी साधत आहे.